वयोवृद्ध इसमाच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसडा मारून जबरी चोरी करणाऱ्या तिघांना सांगलीवाडी येथील टोल नाक्याजवळून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चार लाख पाच हजार सहाशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रेम दीपक कांबळे वय एकवीस, तुषार शहाजी कांबळे वय एकोणीस, दोघे राहणार मुक्काम पोस्ट मातंग समाज, खोची फाटा, सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि आकाश प्रकाश टिवे वय बावीस, राहणार मुक्काम पोस्ट नाईकबा मंगल कार्यालयाजवळ, गोटखिंडी, तालुका वाळवा अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. फिर्यादी भीमराव पाटील वय चौऱ्याहत्तर हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी वाळवा तालुक्यातील गोटखिंडी ते मालेवाडी रोडवरून फिरायला जात असताना दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन बोलण्याच्या बहाण्याने फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचा गोप हिसडा मारून जबरी चोरी करून पळून गेले होते. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि स्टाफ यांच्या एक पथक तयार करण्यात आले. या पथकामधील police head constable Sandeep Gurav आणि पोलीस कॉन्स्टेबल सूरज थोरात यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सांगलीवाडी टोल नाकाजवळ तिघेजण चोरीचे दागिने विक्री करीत स्प्लेंडर मोटारसायकलवरून येणार आहेत. माहिती मिळताच पथकाने सांगलीवाडी टोलनाकाजवळ सापळा लावला. त्यावेळी तिघे मोटारसायकलवरून येऊन संशयितरित्या थांबलेले दिसले. पथकाने तिघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता प्रेम कांबळे याच्या उजव्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचा गोप मिळून आला. यावेळी विश्वासामध्ये घेऊन त्याच्याकडे सोन्याच्या गोपबाबत विचारणा केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. लागलीच त्याच्या कब्जातील सोन्याचा गोप, गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटारसायकल पुढील तपास कामी पंचासमक्ष जप्त केले. वरुडे तीनही आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी आष्टा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास आष्टा पोलीस ठाणे करीत आहे.